D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. दरवर्षीप्रमाणे यंदाही तुळजाभवानी मंदिरात रंगपंचमीचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. देवीचे पुजारी आणि महंत यांनी देवीच्या गाभाऱ्यात विविध नैसर्गिक रंगांची उधळण करत एकमेकांना रंग लावला. पुजाऱ्यांनी देवीला पहिला रंग लावून रंगपंचमी साजरी करण्याची परंपरा आहे. आज देखील देवीला रंग लावून पुजाऱ्यांनी गाभाऱ्यात विविध रंगांची उधळण केली. तसेच आई राजा उदो उदो जयघोषात एकमेकांना रंग लावत रंगपंचमीचा आनंद लुटला. सकाळी लवकर देवीला अभिषेक करून अलंकार घालण्यात आली. त्यानंतर पुरणपोळीचा गोड नैवेद्य देवीला अर्पण करण्यात आला. तुळजाभवानी मंदिरातील रंगपंचमी उत्सव हा पुजारी आणि भक्तांसाठी विशेष आकर्षणाचा विषय असतो. देवीच्या गाभाऱ्यातील या रंग उत्सवामुळे भक्तांच्या, पुजाऱ्यांच्या आनंदात भर पडते. देवीच्या मंदिरातील रंगपंचमी नंतरच तुळजापूर शहरात रंगपंचमी उत्सवाला सुरुवात करण्यात येते.